जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सतरा जुलै इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अस्सल कौलनामा अथवा अभयपत्र. पुणे प्रांतातील मौजे चिंचवडच्या मोकदमाने गावावर मोगलांची सततची आमदानी, ये जा थोडक्यात हल्ला होते. तस्वीत तोशीस लागते, यामुळे गावात राहवत नाही. जर साहेबांचा शिवाजी महाराजांचा हुकूम असेल तर मोगलांशी दिखाव्यापुरता तह करून कौल घेऊन गाव सुरक्षित ठेवावे अशी इच्छा महाराजांकडे बोलून दाखवल्याने महाराजांनी त्याला मोगलांशी साजिश करताना भल्या माणसाला मध्यस्थी ठेवून त्याच्या हाते मोगलांकडून कौल घ्यावा आणि रयतेस काडीचाही आजार लागत नाही असे पाहूनच सुखे गावावरी राहावे. जर मोगलांचा कौल पुरता विश्वासाचा नसेल तर गावावरी राहण्यास परवानगी नाही असा कौल दिला. हे पत्र दिनांक सतरा जुलै सोळाशे त्र्याहत्तर रोजीचे औरंगजेबाशी असलेला पुरंदरचा तह मोडल्यानंतरचे आहे. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाशी असलेला तह मोडला आणि तहातले किल्ले परत जिंकून घेतले. यामुळे मोगल भडकून पुन्हा स्वराज्याच्या उत्तर सरहद्दीवर हल्ले चढवत होते. या कौलनाम्याच्या माथ्यावर महाराजांची प्रतिपचंद्रलेखेव ही राजमुद्रा आहे. त्याखाली मायन्यात डाव्या बाजूला महादजी शामराजा यांची मुद्रा असून अखेरीस मर्यादेव विराजते ही मर्यादा मोर्तब आहे. सतरा जुलै इसवी सन सोळाशे सत्याहत्तर दक्षिण दिग्विजयी मोहीम. फ्रेंच मुत्सद्दी मंडळ आणि छत्रपती शिवराय यांची दक्षिणेत भेट झाली. यावेळी मदुरे या चा नायक चौकनाथ उपस्थित होता. या दरम्यान महत्त्वाच्या वाटाघाटी, तह आणि चर्चा यावेळी झाल्या. या मोहिमेत नुकतेच सहा जुलै रोजी छत्रपती शिवाजी महाराज व मदुरेचा नायक चौकनाथ यांच्यात झालेल्या तहानुसार मदुरच्या नायकाने आपल्या वकिलामार्फत तिरुमलवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराजांसमोर एक लाख होन घेऊन दाखल. सतरा जुलै इसवी सन सतराशे सदोतीस दिल्लीचा दक्षिणेस तीन मैल झालेल्या तलावावर मुक्काम श्रीमंत बाजीराव केला.
व बादशहास पत्र लिहून पुढील बेत कळविला. बादशहाने त्यास आपले बारा हजार स्वार, वीस हजार पायदळ व तोफखाना आपला सरदार अमीर खान याचबरोबर देऊन बाजीराव हल्ला करण्यास सांग पाठविले. शहरात सर्वांनी सावध असावे अशा ताकितीही देण्यात आल्या. मोगल फौजेने मराठ्यांवर चाल दिली. श्रीमंत बाजीराव पेशव्यांनी भल्यासारखे मागे सरून मोगलास पूर्णपणे अंगावर घेतले. मोगल पकडीत आलेले दिसताच सखोजी जाधव, मल्हारराव, रानोजी शिंदे यांनी चेवताळून जाऊन मोगलास हातोहात तलवारीने कापून काढले. काही जखमी झाले, काही जीव घेऊन परत गेले. जखमी झालेल्यांच्या झुंडी शहरात शिरल्यावर शहरवासियांची बोबडीच वळली. बाजीराव साहेबांनी मनात आणले असते तर दिल्ली लुटून फस्त केली असती, पण तसे त्यांनी न करता दिल्लीवासियांच्या मनातील घबराट नाहीसा करण्यासाठी झील तलावावरील मुक्काम हलवून सात कोसावरील सराई आला बिदी खान येथे ते जाऊन राहिले. तेथे जाताच वजीर व गाजीउद्दीन आपल्यावर चालून येत आहे हे ऐकून बाजीरावांनी त्वरेने दक्षिणेस कोटपुतळीस त्र्याण्णव मैल येऊन पोहोचले. खान डौरान, सादत खान वगैरे मातबर सरदार बादशहाच्या बोलण्यावरून दिल्लीजवळ विजारीस येऊन मिळाले. पण श्रीमंत बाजीराव पेशवे लांब गेलेले त्यांचा पाठलाग करण्यात हनशील नाही असा पोक्त विचार करून सर्व सैन्य स्वस्थ बसले. मराठ्यांची धाड निघून गेलेली ऐकून दिल्लीत आनंद झाला. बादशहाच्या अवाढव्य फौजा अंगावर आल्या असता त्यास चित करून बादशहास न दुखविता दिल्लीवर अचानक धाड घालण्याचा धूर्त प्रयोग बाजीरावांनी केला. त्यामुळे ते शाहू महाराजांच्या प्रशंसेस पात्र झाले. स्वारीत दिग्विजय मिळवून मोहीम सिद्धीस नेऊन तारीख सतरा जुलै सतराशे सदोतीस रोजी पुण्यास आली. सतरा जुलै इसवी सन सतराशे अठ्ठ्याण्णव नाना फडणवीसांच्या मुक्ततेची कहाणी. शिवसाम्राज्याच्या अभिमानी छत्रपती घराण्याच्या कारभारातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे नाना फडणवीसांची बंदीखोरी आणि नंतर त्यांची मुक्तता. सवाई माधवराव पेशव्यांच्या निधनानंतर राघोबा दादांचा पुत्र बाजीराव पेशव्यांच्या गादीवर आरूढ झाला. परंतु नाना फडणवीस आणि बाजीराव यांच्यातील राजकीय वन समस्यामुळे राज्यकारभारात तणाव निर्माण झाला होता. नाना फडणवीसांनी आपल्या राजकीय चातुरीने अनेक खेळा रचून बाजीराव यांना पदभारावर येण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र बाजीरावांनी आपली भूमिका प्रभावीपणे बजावली. दौलतराव शिंदे आणि नाना यांच्यातील संबंध तसेच इंग्रज, निजाम आणि नागपूरकर भोसल्यांशी नानांनी केलेले संधान हे सारे राजकारण अधिक गुंतागुंतीचे बनले होते. राजकीय संघर्षांच्या जटिल परिस्थितीत नानांची शिंदे यांच्या सैन्यात कैद झाली. परंतु सतरा जुलै सतराशे अठ्ठ्याण्णव रोजी बाजीराव आणि दौलतराव शिंदे यांच्या प्रयत्नांनी नानांची मुक्तता झाली.
आणि पुन्हा एकदा त्यांचे नाते सावरले. तरीही बाजीराव पेशवा आणि नाना फडणवीस यांच्यातील एकमेकांबद्दलचा अविश्वास कायम राहिला. नाना फडणवीस हे शिवसाम्राज्याच्या इतिहासातील महान कारभाऱ्यांपैकी एक असून त्यांच्या आर्थिक स्थितीवर आणि राजकारणावर आलेल्या कठीण प्रसंगांनी त्यांच्या जीवनाची गाथा अधिक मानवतेने वाचनीय बनवली. दुर्दैवाने बारा मार्च अठराशे रोजी या महान छत्रपती घराण्याच्या निष्ठावान सेवकांचे निधन झाले. त्यांच्या स्मृती सदैव इतिहासाच्या पानावर उजळत राहतील.